दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 24 September 2025 सायंकाळची स्थिती. उजनी जलाशयामध्ये मिसळणारी दौंड जवळून पाण्याची जी आवक आहे ती वाढण्यास सुरुवात झालेली आहे आणि सायंकाळी 6 वाजता ती 21,000 क्युसेक इतकी झाली होती. सकाळी हा विसर्ग 19,000 क्युसेक इतका होता. मात्र भीमा खोऱ्यामध्ये आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये होत असलेल्या पावसामुळे आवक पुन्हा वाढण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 40,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. हा विसर्ग कमी करण्यात आला होता, मात्र तो पुन्हा सायंकाळी 40,000 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह 41,600 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. पुढं लाभक्षेत्रात भीमा नदीच्या काठीही जोरदार पाऊस होत होता गेले 4 दिवस, त्यामुळं भीमा नदीची पाणी पातळीही वाढलेली आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 121.93 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 58.27 TMC इतकं आहे. धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये 108.76% इतकं भरलं आहे. दौंडची आवक ही 21,000 क्युसेक इतकी आहे. धरणातून सध्या मुख्य कालव्यामध्ये 600 क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यामध्ये 200 आणि सीना माढा योजनेकरता 180 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. आज उजनी जलाशयावर सकाळपासून पावसाची नोंद नाही.